कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ड्रग्ज तस्करीच्या केंद्रस्थानी नवी मुंबई असल्याची साशंकता व्यक्त होते. शहरात सातत्यानं ड्रग्जचा साठा आढळून येत असून 4 वर्षात 395 कोटींचे अंमली पदार्थ पोलिसांनी जप्त केले आहेत. नशेच्या आहारी गेलेल्यांचे प्रमाण हजारोंच्या घरात असल्याने ड्रग्ज विक्रेत्यांना नवी मुंबईत मोठं मार्केट उपलब्ध झालं असून त्यातून कोट्यावधींची उलाढाल होतीये. अशातच पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांचे ड्रग्ज फ्री नवी मुंबई मिशन प्रभावी ठरत आहे. मागील काही वर्षात नवी मुंबईला बसलेल्या ड्रग्जचा विळखा सोडवण्याचा प्रयत्न पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्याकडून सुरू आहे. ड्रग्जची समस्या गंभीर असल्याचं लक्षात येताच ड्रग्ज फ्री नवी मुंबई ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. ड्रग्जची समस्या गंभीर असल्याचं लक्षात घेऊन ड्रग्ज फ्री नवी मुंबई अभियान हाती घेण्यात आलं आहे. कोणत्याही प्रकारे ड्रग्ज विक्रीला अभय शहरात मिळणार नाही याची खबरदारी घेतली जाते. त्यासाठी ड्रग्ज विक्रेत्यांची माहिती मिळवून नियमित कारवाया देखील केल्या जात आहेत.
ड्रग्सबद्दल नवी मुंबई पोलीस, जसं महाराष्ट्र शासनाचं आपण धोरण आहे, महाराष्ट्र पोलिसांचं धोरण आहे, तसं नवी मुंबई पोलिसांचंही धोरण आहे. It is a zero tolerance policy for narcotics. कुठलंही नार्कोटिक्सचं सेवन किंवा पेडलिंग जर कुठेही होत असेल तर we are acting very strong on them. गेल्या 2 वर्षभरात आपण बघितलं असेल की खूप मोठ्या प्रमाणात आपण आफ्रिकन्स जे ह्या ट्रेडमध्ये इन्वॉल्व्ड आहेत त्यांच्यावर मोठ्या मोठ्या प्रमाणात कारवाई केलेल्या, 500-500, 600-600 लोकांना आपण देशाबाहेर घालवलेलं आहे आणि ही कारवाई आपली सातत्याने चालू आहे. क्रोर्स ऑफ रुपीजचे नार्कोटिक्स आपण जप्त केलेले आहेत. आपला संपूर्ण नवी मुंबईचा परिसर हा नार्कोटिक्स मुक्त करण्याचा आपला मानस आहे आणि त्यामध्ये आपल्याला सिटीजन्सची सुद्धा मोठ्या प्रमाणात साथ मिळते.
नवी मुंबईत नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी नवी मुंबई पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. शहरात 1000हून अधिक पोलीस तैनात करण्यात आले आहेत. पोलिसांची शहरावर करडी नजर असणार आहे. 31stच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पोलीस ॲक्शन मोडवर आहेत. नवी मुंबई पोलिसांकडून पनवेल आणि उरण या भागातील फार्म हाऊसवर त्यांची करडी नजर असणार आहे. तसेच महत्त्वाच्या ठिकाणी CCTV लावण्यात येणार आहेत, त्याचं सुद्धा निरीक्षण पोलिसांकडून केले जाणार आहे. तसेच 31stच्या निमित्ताने ड्रग्ज पथक स्थापन करण्यात आलेलं आहे. रेव पार्टी होऊ नये यासाठी खबरदारी देखील घेतली जाते.
यंदा असं निदर्शनास येत आहे की साल 2025च्या स्वागतासाठी नवी मुंबईमध्ये पण मोठ्या प्रमाणात लोकांनी तयारी केलेली आहे आणि नवी मुंबई पोलिसांकडून आपण सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की आपण नववर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहाने निश्चित करा, तसंच सुरक्षित सुद्धा करा, कारण नवी मुंबई पोलीस दरवर्षीप्रमाणे यंदाही सातत्याने गस्त घालणार आहेत. महत्त्वाच्या ठिकाणी फिक्स्ड पॉईंट्स असतील आहेत.
ज्या ज्या ठिकाणी लोकांचं कॉंग्रिगेशन होत असतं, काही हॉटेल्स आहेत, काही फार्म हाऊसेस आहेत किंवा काही ओपन ठिकाणे आहेत, जसं NMMCची बिल्डिंगच्या बाजू परिसरामध्ये बरेच लोक मोठ्या उत्साहात नववर्षाचं स्वागत करण्यासाठी एकत्र होत असतात. तर अशा सर्वच ठिकाणी पोलीस स्वतः जातीने हजर असलेल्या CCTV चं निरीक्षण सर्वत्र होत राहिलं आहे. काही फार्म हाऊसेसवर पण काही छोटे छोटे ग्रुप्स हे नववर्षाचं स्वागत करण्यासाठी छोटे छोटे पार्टीज अरेंज करत असतात आणि ह्या ठिकाणी असं रेव्ह पार्टीचं आयोजन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी नवी मुंबई पोलिसांचे इन्फॉर्मर्स आणि छुप्या पद्धतीने सातत्याने इंटेलिजन्स आमचे लोक काढत राहणार आहेत आणि तशा स्वरूपाचं कोणी धाडस करू नये. कुठल्याही प्रकारच्या रेव्ह पार्टीचं आयोजन नवी मुंबई, पनवेल, उरण या हद्दीमध्ये करू नये. Navi Mumbai police will act very strong on them.